बघा मित्रांनो,
बाई लय कटाळा आलाय आणि भुका तर लय लागल्यात बाई, लगीन पण लागलंय. पण बघा की आता झालंय ह्यांचं बरं का, ह्यांचं झालंय फक्त आता गुलाबजामुन राहिलंय तेवढं ह्यांचं ताटात. पण मी बसती बाया इथं इथं खुर्च्या धरावं लागते तर आहे का नाही? पोटा पाण्याचं बघायचं असतंय आपण वराडवाल्यानं, बरोबर आहे का नाही? झालं आता गुलाबजामुन राहिले त्या मावशीचं.
बरोबर आहे.
काकी उरका की मट्टा बी राहिला एक जणाचा खायचा.
काकी काय उरका नाहीत पण.
बसती बाया काय सोय खुर्ची सापडत नाही पुन्हा बरं का. पुन्हा बोलते इन्स्टा फॅमिली मी तुमच्या बरोबर. चला बाया चला, ताट रिकामी खुर्च्या रिकाम्या झाल्या.
बघा बघा कुठं जागा भेटते का पडदेशी.
गुलाबजामुन राहिलाय तेवढा खायचा.
कुठं बी जावा जेवायसाठी यांची गडबड अशीच असते बघा. कुणाला वाटेल का किती लुकडी बाय आहे, एवढी एवढी सपोर्ट आहे तिचं, पण खायला सदाना कदा.
वराड कशासाठी येतो मंडळी? पोटासाठी हाय का नाही? झालं आता त्या मावशीचा गुलाबजामुन राहिलाय, मग झालं आता मी बसते आपलं त्या खुर्चीवर.
मावशी झाला का गुलाबजाम खाऊन तुमचा? हा बघा ताटात राहिलाय गुलाबजाम.
गेलाय. आणि या मंडळी बाय बाय. पुन्हा माणसाला बाया गौरीताई जेव म्हणल्या नाहीत, या जेवाय तुम्हाला पण खुर्ची धर.
बघा धरली खुर्ची गौरी ताईनी. त्या पलीकडे आमच्या मेकअप मॅन आहेत बरं का, एक नंबर मेकअप करतात. तुमच्याकडे बी मेकअप कधी असेल कुठला लग्नाचा ह्याचा तर सांगा. त्या नंबर हा नंबर सांगा ताई तुमचा, सांगा की.
नंबर वन पार्लर एक मीरा.
अठ्ठ्याऐंशी तीस त्र्याण्णव शहात्तर चोपन्न. व्हिडिओ नाही चांगला आला.
काय झालं मध्ये विसरले नंबर, नंबर विसरून गेला.
नाही, नंबर आहे. मग आवाज पोचला का नाही काय?
हा आवाज टाक पोचतोय.
पोचतोय पोचतोय जातोय. हा सांगा नंबर.
अठ्ठ्याऐंशी तीस त्र्याण्णव शहात्तर चोपन्न.
तर मग कसं काय, फक्त एकदा मेकअप करून बघायचा आणि मग बघायचा. दिवसभर मेकअप जात नाही, दिवसभर ती फुटफुट फुटफुट काय मारतात काय माहिती तोंडावर, पण जात नाही बाय माझा तरी. मी अनुभव घेतलाय, तुम्ही पण घेईला या आमचा कमलेश्वरला बरं का. नाहीतर या नंबरला कॉल करा. तर मी खुर्ची धरते, रिकामी झाली जाती जेवायला. बाय.
Okay okay bye bye. पोटाच्या मागं लागल्या दुसरं काय नाही. चला बाय.